दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
ब्रह्मांड नायक दत्त अवतारी श्री स्वामी समर्थांची कृपासावली हेच आमच्या कुटुंबियांचं जीवनाचं सर्वात मोठं भाग्य असल्याचं मनोगत हिंदी आणि मराठी चित्रपटातील सुप्रसिद्ध मराठमोळी अभिनेत्री मानसी नाईक यांनी व्यक्त केलं. त्या नुकत्याच अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास भेट देऊन श्री स्वामी समर्थांचं दर्शन त्यांनी घेतलं. यावेळी मंदिर समितीच्या वतीनं समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी अभिनेत्री मानसी नाईक यांचा श्री स्वामी समर्थांचं कृपा वस्त्र, प्रसाद, प्रतिमा देऊन यथोचित सन्मान केला. यावेळी अभिनेत्री मानसी नाईक बोलत होत्या. पुढे बोलताना मानसी नाईक यांनी मी काम केलेल्या हिंदी आणि मराठी चित्रपटांना तसंच मालिकांना तसंच माझ्या भूमिकेच्या माझ्या बांधव भगिनींना भरघोस प्रतिसाद देत असल्याचं पाहून मन गहिवरलं आहे, ज्यामुळं दर्शनाप्रित्यर्थ आज अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास भेट देऊन श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं असल्याचं सांगून श्री वटवृक्ष स्वामी महाराज महेश इंगळे यांच्या स्वामी भक्ती प्रचार प्रसार कार्यवाढीस प्रोत्साहन देण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. याप्रसंगी प्रथमेश इंगळे, मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, प्रवीण देशमुख, विश्वस्त महेश गोगी, दर्शन घाटगे, धनराज स्वामी, स्वामीनाथ लोणारी, प्रसाद पाटील, शिवशरण अचलेर आणि अन्य मान्यवर उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.